स्वागत आहे. सकाळी सकाळी एक चांगलं सेशन आपल्याला आज बघायचंय. थोडं हटके आहे, काही जणांना याबद्दल जास्त माहिती नसेल, पण इतिहासाचं हे सेशन आहे. इयत्ता अकरावीचा नवीन इतिहास आपण बघतोय. Abhyas Katta ऍप आहे, ताम्रपाषाण युग आहे. ताम्रपाषाण युगामध्ये नेमकं काय घडलं भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये हे आपल्याला बघायचंय. आणि यस, सरळ सेवेला पोलीस भरती, तलाठी आणि इतर कंबाईन एमपीएससीच्या एक्झामला यावर प्रश्न आलेले आहेत. काय प्रश्न आले त्याची सुद्धा चर्चा मी तुम्हाला लेक्चरमध्ये करणार आहे की कोणते मुद्दे याच्यापूर्वी परीक्षांना विचारले गेलेले आहेत आणि पुढे कसे मुद्दे विचारले जाऊ शकतात. भारतातील ताम्रपाषाण युग, ताम्रपाषाण युगीन महाराष्ट्र आणि भारतातील महापाषाण युग आपल्याला बघायचे. तीन मुद्दे आजच्या या सेशनमध्ये आपल्याला बघायचे. चला पटकन एकदा जॉईन व्हा. जरा लवकर घेतोय लेक्चर आजचं, सकाळी आठ वाजताचं हे लेक्चर आज आपण हे केलेलं आहे. याच्यानंतर नऊ वाजता एक लेक्चर होणार आहे जे मराठी व्याकरण इयत्ता अकरावीचं आपल्याला बघायचंय, राहिलेले मुद्दे. म्हणजे तुमचं सगळं पुढे घेऊन चाललोय मी, सगळ्या परीक्षांसाठीच पुढे घेऊन चाललोय. ओके, फक्त तुम्हाला वेळ द्यायचा आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय झाला, नागरी जी हडप्पा संस्कृती होती तिचा ऱ्हास झाला. ताम्रपाषाण युग कधी येत आहे ते लक्षात घ्या, हडप्पाच्या नंतर येत आहे. हा मुद्दा महत्वाचा आहे सगळ्यात. उत्तर हडप्पाकालीन लोक आहे, स्थलांतर करतायत. नागरी हडप्पा, उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक जेथे पोहोचले तिथे मिसळून गेले आणि नवीन संस्कृती उदयाला येऊ लागले. आता सगळ्यात महत्वाचं उत्तर हडप्पा काळ जे आहे, त्या नगराचं जे अवशेष होतं त्याच्यावर जे वसाहतीची घरबांधणी झाली, ग्रामवसाहतींची रचना झाली, त्यामध्ये आपल्याला शिस्त आढळत नाही. त्यांच्या हडप्पा येथील यच नावाने निर्देश केलेल्या दफन स्थळातील मिळालेल्या अस्थिकुंभावरील नक्षीचे नमुनेही वेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामध्ये सूर्य, चंद्र, मासे, हरिण, मोर या प्रतीकांचा समावेश आहे. म्हणजे बघा, हडप्पा कालावधीमध्ये आपण पाहिलंय की शिस्त होती, एक नियोजनबद्ध सगळं होतं, ते नंतरच्या काळात नाही आढळत आपल्याला. हा, पण त्यांची प्रतीकं कोणती बघा, नंतरच्या काळामध्ये चंद्र, सूर्य, मासे, हरिण, मोर ही प्रतीकं आहेत. म्हणजे आपलं प्रतीकं सुद्धा माहीत असली पाहिजेत. बघा या ठिकाणी हे नक्षीकाम तुम्ही बघतायत, हा हडप्पाचं यच दफन स्थळ, त्या कुंभावर कसे नक्षी तुम्ही बघतायत, मोर तुम्हाला दिसतो आहे, सूर्य दिसतो आहे आणि इतर बाबी दिसतायत. मोराच्या पोटामध्ये मृताचे शरीर दाखवलेले आहे. बघा हे पोटामध्ये जे आहे ना मोराच्या, मृत व्यक्तीचं शरीर मोराच्या पोटात दाखवलेलं आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीची उत्तर हडप्पा संस्कृती आपण म्हणूया. हे लोक वैदिक आर्य असावेत असं या ठिकाणी म्हणणं आहे. बघा हे आर्य कोण होते हा मुद्दा बराचसा आपल्याकडे चर्चेचा मुद्दा असतो. काही जणांचं म्हणणं आहे की पुढच्या पिढ्या होते की आर्य होते याच्यावर अजून संशोधन करावं लागेल असंही या ठिकाणी मत आहे. आता राजस्थानमध्ये आहाड किंवा बनास संस्कृती उदयाला आली. यावर प्रश्न येऊन गेला की आहाड संस्कृती किंवा बनाड संस्कृती कोणत्या राज्यात, तर राजस्थान राज्य. ताम्रपाषाणयुगीन संस्कृती ज्या हडप्पा नंतरच्या संस्कृती आहेत त्या आपल्याला माहित असल्या पाहिजे.
आता बघा काही मुद्दे नागरी हडप्पा संस्कृतीच्या आधी जर बघितलं तुम्ही तर नवाश्मयुगीन ग्राम वसाहती अस्तित्वात होती. बघा हडप्पाच्या आधीच म्हणतोय बरं मी, आपण हे आजचं लेक्चर जे बघतोय हे हडप्पाच्या नंतरचं बघतोय, पण थोडंसं तुम्हाला माहिती असावं. मग आधीच्या जे ते नवाश्मयुग म्हटलं गेलं, तांब्याच्या वस्तू त्या ठिकाणी बनवल्या गेल्या, मातीची भांडी घडवली गेली. ओके, तंत्रज्ञानाचा विकास आहे, व्यापारामध्ये वाढ आहे आणि मग त्याच्यातून हडप्पा संस्कृतीची उभारणी होते, त्या नगरांची उभारणी होते. हडप्पामध्ये काय होतं ते लक्षात येते. चाकावर भांडी घडवणं असेल, गहू आणि बार्ली यांची शेती, हे दोन पिकं लक्षातच ठेवायची. बार्ली तर विसरायचंच नाही, बार्ली विसरायचंच नाही. तांब्याच्या वस्तू बनवायच्या आहे, हे सगळं नागरी हडप्पा आणि उत्तर हडप्पा संस्कृतीच्या लोकांजवळ होतं. म्हणजे त्या कालावधीमध्ये कुठपर्यंत आपली प्रगती झाली होती तो मुद्दा या ठिकाणी आहे. ते जिथे जिथे गेले ना तेथील लोकांना त्यांनी हे शिकवलं आणि लोक त्या ठिकाणी हे होत गेले. आणि पुढे नवीन संस्कृती जी विकसित होत गेली ना त्या हडप्पांच्या याच्यातून, त्याला मग आम्ही ताम्र पाषाण युगीन, म्हणजे ताम्र म्हणजे तांबे बघा बरं, आणि पाषाण म्हणजे दगड, तांबे आणि दगड या दोघांपासून बऱ्याच गोष्टी हे बनवायला शिकले हडप्पाच्या नंतर. आणि हे ग्राम स्वरूपातील बरं काही, हे नागरी नाहीये, हडप्पा ही नागरी संस्कृती आहे, ताम्रपाषाण युगीन ही ग्राम वसाहतीची म्हणजे खेड्याची संस्कृती आहे, ते एक तुम्हाला लक्षात ठेवायचं. म्हणजे तांबे आणि दगड या दोघांची हत्यारे बनवणारी लोक त्या ठिकाणी आहेत. तांब्याचा वापर या ठिकाणी असला तरी तो मर्यादित आहे, माहित असलं पाहिजे. म्हणजे राजस्थान, गंगेचं खोरं, गुजरात, बिहार, बंगाल, ओडिशा, मध्य प्रदेश, महाराष्ट्रामध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृती सापडलेली आहेत. आज आपल्याला त्यांचा अभ्यास करायचा. राजस्थानमधलं ही आहाड कुठे होती? मेवाड नावाचा जो प्रदेश आहे, मेवाड, तुम्ही नाव ऐकलंय, मेवाड कुल्फी वगैरे आपण बघतो बरोबर, आपल्याकडे त्या गाड्या असतात त्यावर लिहिलेलं असतं. समकालीन आहे, हडप्पाच्या समकालीन ही मेवाड मधली आहाड किंवा बनास संस्कृती. इकडे हडप्पा आणि तिकडे ती. उदयपूर जवळचे बालाथल आणि गिलुंड ही याच्यातली स्थळं आहेत. तुम्हाला असा प्रश्न येऊ शकतो की बालाथल आणि गिलुंड ही कोणत्या संस्कृतीतली महत्वाची स्थळं आहेत, तर आहाड संस्कृतीची. पुढे उदयपूर म्हणजे राजस्थानमधला कार्यक्रम, इसवी सन पूर्व चार हजार वर्ष एवढी प्राचीन अशी ही संस्कृती या ठिकाणी म्हटली जाते. तिचा शोध लागला तिला, म्हणजे सगळ्यात आधी शोध तिचा आहाड या ठिकाणी लागला, म्हणून तिला आहाड संस्कृती आपण म्हणतो. आणि ही बनास नदीची उपनदी तिच्यावर ही वसलेली आहे, म्हणून हिला बनास संस्कृती असं सुद्धा म्हटलं जातं. कारण की आपण म्हणू अरे यार इकडे राजस्थानमध्ये बनास कुठे आहे, बनासाची जी उपनदी आहे तिच्यावर ही वसलेली आहे, म्हणून हिला आहाड संस्कृतीला आम्ही बनास संस्कृती असं सुद्धा म्हणतो आहे. मातीच्या भांड्याचं उत्पादन या ठिकाणी आहे, त्यांचे पुरावे या ठिकाणी आहे. पुढे मातीच्या भांड्याच्या बरोबर मातीचे बैल आहे, शंखाच्या वस्तू आहे, दगडी पाती आहे, चिन्ह्या बाणाचे आगरे, तांब्याचे हत्यारे इत्यादी वस्तू या ठिकाणी आढळत आहेत. घर पक्क्या विटांची आहे आहे. ओके, इंग्लिश बँड बॉन्ड पद्धत जी आहे त्या पद्धतीने घरं बांधलेली आपल्याला दिसत आहेत.
तटबंदी या ठिकाणी आहे आणि इतर अनेक पुरावे आहेत की जे हडप्पा संस्कृतीसोबत यांचे संबंध दाखवतात, समकालीन असल्याचं दाखवतात. म्हणजे आहाड किंवा बना संस्कृती जी राजस्थानमध्ये आहे, जी हडप्पाशी समकालीन होती, एवढं लक्षात ठेवा बस. मला वाटतं एवढं जरी इथे लक्षात ठेवलं बस. पुढे जाऊ. पुढे खेत्री, हा तर भूगोलात प्रश्न येतो आम्हाला. तांब्याच्या खाणी राजस्थानमधल्या खेत्री या ठिकाणी तांबे वितळायचं, शुद्ध करायचं ते नॉलेज यांना होतं. आहाड संस्कृतीच्या लोकांकडून हडप्पा संस्कृतीचे लोक तांब्याच्या वस्तू आयात करत असावेत असं म्हणणं आहे. बघा बरं का, म्हणजे तांब्यासाठी आहाड संस्कृती अत्यंत महत्वाची आहे. पुढे गणेश्वर जोधपुरा संस्कृती, हे सुद्धा राजस्थानमधील खेत्री या परिसरामध्ये सापडलेली ही संस्कृती आहे. गणेश्वर जोधपुरा, बघा जोधपूर म्हटले तुम्हाला राजस्थान आठवतं. आणि हे हडप्पा पूर्व काळापासून या अस्तित्वात होते असं या ठिकाणी म्हटले गेले. तांब्याचे बाण भाने या ठिकाणी सापडले, मासेमारीचे गळ, बांगड्या, चिन्ह्या आगरी या ठिकाणी सापडलेले आहेत. आणि तांब्याच्या वस्तू हे सुद्धा हडप्पा वाल्यांना पुरवत असावेत असं या ठिकाणी म्हणणे. आता गंगेच्या खोऱ्यामध्ये काय आढळत आहे? ताम्रपाषाण युगांचं, ताम्रपाषाण, गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी. गेरू रंग माहिती आहे मला? गेरू बघितलाय कोणी? गेरू गावाकडे असतं ते गेरू, म्हणजे लहानपणी मी बघितलेले ते गेरू, असा लालसर असा रंग असतो. गेरू रंगाचे भांडे खापरे नदीच्या पात्रामध्ये हे सापडलेले आहेत. खापरे नदी बघा, गंगेचं खोर आहे, पाण्याच्या प्रवाहामुळे ती झिजलेली ढिसूळ झालेल्या अवस्थेमध्ये सापडलेली आहे. पंजाब, हरियाणा, राजस्थान, युपीच्या पश्चिमेकडचा भाग इथे हे आपला ही गंगेच्या खोऱ्यामधली ही संस्कृती आढळून येते. घराच्या जमिनी व्यवस्थित चोपून तयार केलेल्या या ठिकाणी आपण हे गेरू गेरू रंग हा आहे बरं का, म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल थोडासा असा विटकरी सारखा रंग असतो, विटकरी रंग, विटकरी रंग असतो गेरू रंग म्हणजे. चुली, मातीच्या पक्क्या भाजलेल्या पुरुषरूपी बाहुल्या, पुरुषरूपी बाहुल्या म्हटले. आताच्या बाहुल्या आपण स्त्रीरूपी बघतो, इथे पुरुषरूपी बाहुल्या, बैल यासारख्या वस्तू या ठिकाणी आहे. गुरांचे हाडे, तांदूळ, सातू, म्हणजे सातू सुद्धा आपण या ठिकाणी बघतोय. गंगेच्या खोऱ्यामधले ताम्रपाषाण युग त्याचे पुरावे या ठिकाणी आहेत. मित्रांनो, Abhyas Katta ऍप आहे, या ठिकाणी ग्रामसेवकची बॅच आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य सेवक, सरळ सेवा, कृषी सेवक, टीईटीची सुद्धा बॅच या ठिकाणी चालू आहे आणि मनपाची बॅच चालू आहे. Abhyas Katta ऍप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जाऊन तुम्हाला जॉईन करता येईल. ओके, हा बरोबर, ते गेरू जे आहे ना, मातीच्या बैलांना गेरूने रंग दिला जातो, बरोबर. तुमच्यात कमेंट केली आहे आपल्या एका मित्राने. या ठिकाणी गेरू रंगाची भांडी वापरणारे लोक राजस्थानमध्ये सुमारे तीन हजार वर्षापूर्वी राहत असावेत असं म्हटलेलं आहे. पुढे ताम्रनिधी जी आहे ती कुठे आपल्याला भेटते बघा, ताम्रनिधीचा उल्लेख आहे. युपी, बिहार, बंगाल, ओडिशा, मध्य प्रदेश येथे ताम्रनिधी, त्याचे स्वरूप जर बघितले तर तांब्याच्या वस्तू घडवण्यामध्ये, आता ताम्र म्हणजे तांबे, गेरू रंगाच्या भांड्याची संस्कृती आणि ताम्रनिधी हे काही ठिकाणी जवळच्या परिसरामध्ये आहेत आणि ते कारागीर गेरू रंगाच्या भांड्याच्या संस्कृतीचे होते असं म्हटलं जातं. म्हणजे तांबे आणि गेरू यांचा या ठिकाणी एक संयुक्तिक संबंध दाखवला गेला आहे गंगेच्या खोऱ्यामध्ये. गंगेच्या खोऱ्याशी संबंधित आहे गेरूची भांडी, गेरूचा रंग.
आता सगळ्यात महत्वाचं, हडप्पा संस्कृतीच्या उतरणीच्या काळामध्ये स्थलांतर केलेल्या हडप्पा लोकांची ही संस्कृती आहे असं काहींचं म्हणणं आहे. हे जे गंगेचं खोरं आहे ना, काय झालं ते सिंधू तिकडे त्या खोऱ्यामधली ती संस्कृती लुप्त पावते किंवा ती नष्ट होते, ती लोक इकडे आले गंगेच्या खोऱ्यामध्ये, असं काही लोकांचं म्हणणं आहे, अभ्यासकांचं म्हणणं आहे. यमुनांचा जो दुआब आहे त्यामध्ये सापडलेल्या ताम्रनिधीचा संबंध हा वैदिक आर्याशी जोडला जातो असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि या संस्कृतीचं मूलभूत लक्ष लक्षण आहे लक्षण आहे ते म्हणजे गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी यांच्यामध्ये असलेल्या सानिध्यामुळे ती एक स्वतंत्र संस्कृती अशी असावी असं सुद्धा काहींचं म्हणणं आहे. म्हणजे काही म्हणतात की बाबा हे हडप्पावाले लोक इकडे आले, काहींचं म्हणणं नाही नाही हे गेरूचं हडप्पामध्ये काही सापडलेलं नाहीये, हे वेगळे आहेत. म्हणजे असे वेगवेगळे मतप्रवाह आहे, आम्हाला माहित असले पाहिजे. अं पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे, बिहार, बंगाल, ओडिशामध्ये, मध्य प्रदेशमध्ये ताम्रनिधी मिळत आहे, गेरू रंगाची भांडी मिळत नाहीये, एक लक्षात ठेवा. म्हणजे गेरू रंग हा फक्त गंगेच्या खोऱ्यापुरता लक्षात ठेवा, युपी वगैरे त्या ठिकाणी. राजस्थानमध्ये ताम्रपाषाण युगातले काही स्थळं आपण या राज्यांमध्ये, माफी असेल वेगळ्या राज्यांमध्ये ताम्रपाषाण, बिहारमधलं चिरांडा असेल, सोनपूर असेल, तिथे काळी आणि तांबडी मातीची भांडी मिळत आहेत. त्या भांड्याचे घाट जे आहे हडप्पा संस्कृतीच्या भांड्याच्या घाटासारखे आहेत, थोडंसं साम्य आहे. म्हणजे हडप्पाचे लोक हे बिहारपर्यंत पोहोचले होते, त्यांचा तिथे प्रभाव होता, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. पुढे बंगाल, ओडिशामध्ये सुद्धा आपल्याला ताम्रपाषाणयुगीन काही पुरावे दिसत आहेत. ते भांड्याचे घाट जे आहे ते हडप्पाचा प्रभाव त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दिसतोय, वाडगे असेल, कुंडे असेल. आता मध्य प्रदेशमधली एक ही संस्कृती लक्षात ठेवा की कायथा संस्कृती. तुम्हाला उद्या सोपा प्रश्न आहे, तुम्हाला आहाड संस्कृती किंवा चिनाब संस्कृती म्हटलं की राजस्थान लक्षात ठेवायचंय, तुम्हाला कायथा संस्कृती म्हटलं की तुम्हाला मध्य प्रदेश लक्षात ठेवायचं. कायथा हे गाव आहे, उज्जैन पासून एक पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे, छोटी काली सिंध या नदीच्या तीरावर असलेलं हे गाव आहे, जी चंबळची उपनदी आहे. बघा कायथा संस्कृती कोणत्या नदीच्या काठावर होती? छोटी काली सिंध, चंबळच्या उपनदीवर ही कायथा संस्कृती आहे. समकालीन हडप्पाशी जीवन शेती आणि पशुपालनावर अवलंबून आहे. हाताने मातीची भांडी बनवायची, गारगोटीच्या दगडापासून सुषमास्त्र बनवायची. कायथा घरामध्ये तांब्याच्या कुऱ्हाडी आहे, बांगड्या आहे, मौल्यवान खड्यांचे मणी आहे, संगजिरा आहे, त्या भुकटीपासून बनवलेल्या चकतीच्या आकाराचे छोटे मणी आहेत. बघा कायथा संस्कृती आणि हडप्पा यांच्यामध्ये संबंध आहे असं आपल्याला दिसतंय. कायथा संस्कृती नंतर राजस्थानमध्ये जे आहाड संस्कृतीचे लोक मध्य प्रदेशात आले, काही काळ या दोन्ही संस्कृती एकत्रित नांदले असण्याची शक्यता या ठिकाणी म्हटलं आहे. आणि पुढे मग माळवा संस्कृतीचे अवशेष, माळवा माळवा संस्कृती कुठे असणार? उगम आणि विस्तार माळव्यामध्ये. माळवा म्हटलं की पुन्हा राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये जातोय, माफी असावी. आणि जास्त जुनी नाहीये. यांचं म्हणणं आहे की इसवी सन पूर्व अठराशे ते बाराशेच्या दरम्यान ही माळवा संस्कृती मध्य प्रदेश. बस कोणती संस्कृती कोणत्या राज्यात एवढं लक्षात ठेवा, मला जास्त डीपमध्ये तुम्हाला घेऊन जायचं नाहीये.
पण हा जो प्राचीन मध्ययुगीन भारत आणि महाराष्ट्र आहे थोडंसं लक्ष आपल्याला द्यावं लागेल. सरळ सेवेला वगैरे एक दोन एक दोन एखादा प्रश्न जरी आला आपल्या एका लेक्चरमधून बस झालं, बस झालं, आपलं जास्त आशा नाहीये. नर्मदा नदीवरील महेश्वर गावाच्या पलीकडील तीरावर नाव डाटोली नावाचे माळवा संस्कृतीचे स्थळ आपल्याला दिसत आहे. नर्मदा नदी आहे, महेश्वर गाव आहे, नाव डाटोली. सागर जिल्हा आहे मध्य प्रदेशातला, तिथं येरना, उज्जैन, नागदा ही सुद्धा या संस्कृतीची स्थळं आहेत, माहित असलं पाहिजे. बघा नावाटोली येथील माळवा संस्कृतीचा चषक बघा कसा आहे, म्हणजे ते पुरावे जे सापडले ते महत्वाचे. तटबंदीयुक्त असे गाव आहे या ठिकाणी. गुजरातमध्ये काय, ताम्रपाषाण युगामध्ये गुजरातमध्ये काय घडतंय? हा काळ इसवी सन पूर्व हडप्पा एकोणचाळीसशे पन्नास ते सव्वीसशे, पुढे नागरी हडप्पाचा काळ सव्वीसशे ते एकोणीसशे इसवी सन पूर्वचा, आणि हडप्पोत्तर काळ जो आहे तो एकोणवीसशे ते नऊशे या तीनही टप्प्याशी मिळता जुळता आहे. म्हणजे ताम्रपाषाणचा काळ तुम्हाला लक्षात येतोय, हडप्पाचा काळ लक्षात येतो आहे. गुजरातमध्ये गारगोटीच्या वर्गातील मौल्यवान खड्यांचे स्रोत विपुल आहेत, त्यांचा उपयोग करून रंगबिरंगी मणी बनवणे हा हडप्पाकालीन एक महत्वाचा उद्योग होता. गुजरात गुजरातमधील नवाश्मयुगीन ग्रामवसाहतींचा मोठा वाटा त्या ठिकाणी आपण बघतो आहे, तेही लक्षात घ्या. ताम्रपाषाण युगीनमध्ये कच्छ, सौराष्ट्र, उत्तर गुजरात असे वैविध्य या ठिकाणी आपल्याला आढळते. म्हणजे ताम्रपाषाण युगामध्ये कुठे अं या संस्कृतीचा विस्तार झाला ते लक्षात येते. थोडंसं उत्तरेकडे गेलाय. हडप्पोत्तर काळामध्ये दक्षिण सौराष्ट्रामध्ये प्रभास संस्कृती उदयाला येते, ईशान्य सौराष्ट्रामध्ये रंगपूर संस्कृती उदयाला येत आहे. रंग, घाट, नक्षी याबाबतचे साम्य आपण बघतोय. हे लेटेस्ट मध्ये इसवी सन पूर्व अठराशे ते दोन हजार, म्हणजे लेटेस्ट म्हणजे ते काही इतकं नवही नाहीये पण इतरांच्या तुलनेत. आता महाराष्ट्रात काय घडतंय आम्ही बघितलं, मध्य प्रदेशमध्ये बघितलं कोणती संस्कृती वाढली, गुजरातमध्ये बघितली कोणती वाढली, राजस्थानमध्ये बघितली, पण महाराष्ट्रात काय घडतंय, उत्तर हडप्पा काळात काय घडतंय? सगळ्यात महत्वाचं दायमाबाद हे ठिकाण आमच्याकडे लक्षात ठेवा. तुम्हाला ताम्रपाषाण युगाबद्दलचं दायमाबाद महाराष्ट्राच्या बाबतीतलं लक्षात ठेवावं लागेल. ते तिथे पोहोचण्याआधीच्या काळात तिथे जी ताम्रपाषाण युगीन संस्कृती होती तिला सावळदा संस्कृती या नावाने ओळखलं जातं. त्यानंतर तिथे माळवा, जोर्वे संस्कृतीचे अवशेष, दायमाबाद मधलं सावळदा संस्कृती महाराष्ट्राबद्दल बोलतोय, महाराष्ट्राबद्दल बोलतोय. दायमाबाद तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कुठे आहे दायमाबाद तेही तुम्हाला बघायचं आहे. सावळदा संस्कृती कुठे? सावळदा धुळे जिल्ह्यातलं हे गाव आहे, लक्षात ठेवा. धुळे तापी नदीवर आहे सावळदा संस्कृती, लक्षातच ठेवायचं आहे. काळ इसवी सन पूर्व दोन हजार ते अठराशे आहे. उगम उत्तर महाराष्ट्रातला मध्याश्मयुगीन लोकांचा सौराष्ट्रातील हडप्पा संस्कृतीच्या लोकांशी आलेल्या संपर्कातून झाला असावा असं यांचं म्हणणं. म्हणजे गुजरातशी आपला संबंध आहे, सौराष्ट्रातल्या लोकांशी संबंध आहे. चाकावर घडवलेली मातीची भांडी या ठिकाणी लोक वापरायची दायमाबाद सावळदा संस्कृती. त्यावरील नक्षींमध्ये तिरागरे असायचे, माशांचे गळ असायचे.
विविध प्राण्यांच्या आकृत्यांचा समावेश होता. तांब्याची वस्तू आहे, गारगोटी वर्गातल्या खड्यांचे मणी आहेत, हाडांपासून बनवलेली तिरागरे आहेत, दगडी पाटी वरवंटे आहेत, या सगळ्या वस्तू. दायमाबादा सावळदा संस्कृती, तटबंदी आहे, मातीची घरं आहे, जमिनी गाळ आणि माती एकत्र करून चोपलेल्या आहेत. सौराष्ट्रातील लोकांशी यांचा संबंध आपण बघतोय. कावठे या ठिकाणी उत्खनन होतंय, तिथेही काही बाबी सापडत आहेत. माळवा आणि जोर्वे संस्कृती महाराष्ट्राच्या आद्य शेतकरी, तुम्हाला लक्षात. माळवा कुठे आपण बघितलं, जोर्वे कुठे आपण बघितलं. इसवी सन पूर्व सोळाशेच्या दरम्यान माळवा संस्कृतीचे लोक महाराष्ट्रामध्ये येत आहेत. बघा बरं का, वरून मध्य प्रदेशमधून खाली येत आहेत महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती महाराष्ट्रामध्ये प्रथम कोणी वसवले? बघा, कायम हा मुद्दा फार महत्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा शेतकरी असा कायमस्वरूपी गावं करून राहायला लागला ना, तो या माळवा संस्कृतीच्या लोकांनी या ठिकाणी हे केलं. महाराष्ट्रात किती जणांना पहिल्यांदा कळतंय माळवा संस्कृतीचे लोक आपल्यासाठी किती महत्वाचे आहे. म्हणजे महाराष्ट्राचे आद्य शेतकरी कोण असेल तर हे माळवा संस्कृतीचे लोक आहेत, हे लक्षात ठेवा. कर्नाटकातल्या नवाश्मयुगीन संस्कृतीशी त्यांचा संपर्क येतोय. बघा, वरून आले खाली महाराष्ट्रात, आता खाली कर्नाटक बरोबर संबंध येतोय. ते लोक घडत असलेल्या मातीच्या भांड्याचे तंत्रज्ञान, घाट आणि नक्षीचे नमुने यामध्ये काही बदल घडून आले. जोर्वे संस्कृती या नावाने ओळखले जाणारी नवीन संस्कृती या ठिकाणी उदयाला आली. अहमदनगर जिल्ह्यातील जोर्वे. माळवापासून असं पुढे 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 जात ते जोर्वे संस्कृतीमध्ये कसा बदल होत गेला हा. आणि जोर्वे हे नगर जिल्ह्यातलं हे महत्वाचं ठिकाण आहे. ते पहिल्यांदा या ठिकाणी उजेडात येते आहे. कसा एकमेकांशी संबंध आहे या संस्कृतींचा ती आपल्याला लक्षात येते. म्हणजे हडप्पाचा कसा प्रभाव पुढे याच्यावर पडत पडत गेला माळवावर वगैरे, मग माळवापासून आमच्या महाराष्ट्रामध्ये तो प्रभाव कसा येत गेला, ते शेतकरी आमच्याकडे आले, तिथून मग जोर्वे संस्कृती कशी उदयाला आली, त्या बाबी या ठिकाणी तुम्ही बघताय. आता महाराष्ट्रामध्ये ताम्रपाषाण संस्कृतीचा विस्तार कुठे आहे बघा, तापी, गोदावरी, भीमा या नद्यांच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ताम्रपाषाण, त्याच्यामध्ये दायमाबाद हे तर नाव तुम्हाला नीट लक्षात ठेवायचंय, प्रकाश लक्षात ठेवायचंय नंदुरबार जिल्ह्यातलं, याला आम्ही काय म्हणतो आणखी एक शॉर्टकट नाव याला, महाराष्ट्राची काशी म्हणजे जळगाव खानदेशची काशी म्हणून या प्रकाशाला ओळखलं जातं. इनामगाव हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा, ही प्रमुख केंद्र आहे दायमाबाद, प्रकाशे, इनामगाव. ओके, या मोठ्या केंद्रांशी जोडली गेली छोटी मोठी खेडी आणि शेतवाड्या या सुद्धा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. नेवासे, नाशिक ही त्या वेळेची मोठी खेडी होती. पुणे जिल्ह्यातलं चांडोली, सोनगाव, नाशिक जिल्ह्यातलं पिंपळदर ही त्या ठिकाणची खेडी होती. इमानगावजवळचं वाळकी ही वाडी होती. आता ही गाव मोठे झाली. नाशिक तेव्हा खेडं होतं, आज नाशिक काय झालं तुम्हाला माहिती आहे. ओके, जोर्वे संस्कृतीचा हा भाग आहे सगळा, जोर्वे अहमदनगरमधली जोर्वे संस्कृती. त्याच्यानंतर मग पुढे आपण बघत गेलेलो आहे की तो ताम्रपाषाण युगाचा तो पूर्ण भाग या ठिकाणी आहे.
पुढे वाळकी नावाची शेतवाडी ती मुळा आणि घोड नदीच्या संगमावर, म्हणजे आपण थोडंसं पुणे वगैरेच्या भागात बघतोय. पुण्यामधलं हे इनामगाव तुम्हाला लक्षात ठेवायचं. तुम्हाला हा प्रश्न इनामगावावर कुठेतरी प्रश्न आलाय रे, इनामगावावर आपण कुठेतरी बघितला प्रश्न. इनामगाव पुण्यामधलं एवढं लक्षात ठेवा. उत्खनन होत आहे इथे माळवा आणि जोर्वे संस्कृतीचे काही पुरावे सापडत आहेत. माळवा संस्कृती सोळाशे ते चौदाशे इसवी सन पूर्व, पूर्व जोर्वे संस्कृती चौदाशे ते एक हजार आणि उत्तर जोर्वे एक हजार ते सातशे, म्हणजे लेटेस्ट इनामगाव या ठिकाणी याचे अवशेष सापडतायत, म्हणून इनामगाव आपल्यासाठी महत्वाचं आहे. इनामगाव आपल्यासाठी महत्वाचं आहे. जोर्वे संस्कृतीचा समृद्ध काळ म्हणजे पूर्व जोर्वे संस्कृती, उतरणीचा काळ म्हणजे उत्तर जोर्वे संस्कृती. इनामगावमध्ये हे सगळे उत्खनन मिळत आहेत आपल्याला. लोकांची घरं कशी बघा, या जोर्वे संस्कृतीमधली घरं, ज्याचं म्हणजे आपलं संशोधन कुठे केलं किंवा उत्खनन कुठे झालं, इनामगावला झालं. आयताकृती घरं आहे, आईसपाईस घरं आहे, भिंती कुडाच्या आहे बघा, कुडाच्या भिंती, कुड माहिती आहे ना, हम्म किती जण राहिले कुडाच्या भिंतीमध्ये. आधी घरामध्ये आडभिंत घालून घराचे दोन भाग केलेले, उभी कोठी ठेवण्यासाठी एक गोल ओटा, चार पायाचे रांजण ठेवण्यासाठी टेकूचे चार चपटे दगड, चुन्याने लिंपलेले बळद. बघा बळद हा शब्द या ठिकाणी आपल्याला नवीन दिसतोय. घरामध्ये दीर्घकालीन साठवणूक करण्यासाठी तरतूद लक्षात येते. क्वचित जमिनीत गोल खड्डा करून झोपडे उभारले जातात. गर्भ गर्तावास, मग जमिनीमध्ये झोपडे उभारलेले यांनी, थोडंसं वेगळे हटके हटके आहे, पण माहित असावं की बाबा त्यावेळेस यांनी या पद्धतीने या बाबी केलेल्या होत्या. आता माळवा संस्कृती जी आहे इथलची भांडी कशी बघा, पिवळसर रंगाची भांडी. आता गेरू म्हटलं की तुम्हाला काय आठवतं, गंगेच्या खोऱ्यातल्या संस्कृती आठवतात. पिवळसर भांडी म्हटलं की माळवा. नक्षी आहे तपकिरी रंगामध्ये, खरखरीत असा पोत आहे त्याचा. आणि सगळ्यात महत्वाचं जोर्वे संस्कृतीची भांडी ही खरखरीत अशी भाजलेली खणखणीत. नाद हा धातूच्या भांड्याप्रमाणे, म्हणजे त्याला जर वाजवला टुंग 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 वाजते. रंग लाल आहे, काळ्या रंगाचे नक्षी आहे, तुटीची भांडी, मध्यभागी कंगोरे असलेले वाडगे, कुंडे, चंबू, घडे अशा घाटाच्या भांड्यांचा समावेश या ठिकाणी आहे. उत्तर जोर्वे काळामध्ये भांड्याचे घाट तेच राहिले तरी नक्षी त्यावर नसायची. उत्तर जोर्वे काळामध्ये नक्षीकाम गायब झालं. कशा पद्धतीची भांडी होती बघा या ठिकाणी बघतायत तुम्ही. भट्ट्या सुद्धा या ठिकाणी मिळतायत. मातीची भांडी भाजण्यासाठी आवाक किंवा भट्टी रचली जायची, ती तुम्हाला माहित असलं पाहिजे. इनामगाव हे इतर गावांना मातीच्या भांड्याचा पुरवठा करणारं केंद्र होतं. इनामगाव किती महत्वाचं आहे लक्षात घ्या. इनामगाव जोर्वे संस्कृतीचं एक केंद्र आहे हेही लक्षात घ्या. मातीच्या भांड्यासाठी प्रसिद्ध आहे तेवढं लक्षात ठेवा, बस. मग पुढे चालू. घरं कसे चौकोनी प्रशस्त, एकापेक्षा अधिक खोल्यांची घरं आहे, खोल खड्डा करून त्यावर उभारलेली झोपडी, हे सगळं म्हणजे आर्थिक परिस्थिती लक्षात येते की यस व्यवस्थित होती. इतर बऱ्याच बाबी आहे. जोर्वे संस्कृतीचे लोक आहे, फिरस्थ जीवन त्या ठिकाणी म्हणजे हवा शुष्क होऊ लागली, ते स्थलांतर करू लागले.
नदीला कालवा, सिंचन वगैरे त्या बाबी सुद्धा आहे. म्हणजे यांचा विकास जो आहे म्हणजे महाराष्ट्रामधली प्रॉपर महाराष्ट्रामधली ताम्रपाषाणयुगीन संस्कृती म्हणून आपण जोर्वे संस्कृतीकडे बघतो. सोप्पं आपल्याला लक्षात ठेवायचं, एक ताम्रपाषाण युग, जोर्वे संस्कृती, इनामगाव, पुणे, नगर वगैरे तो पट्टा तिथे. आता बघा इनामगावबद्दल आणखी यांनी डिटेल हे केलं की ग्रामप्रमुखाचे पाच खोल्यांचे प्रशस्त घर या ठिकाणी होते. धान्याच्या साठवणीसाठीची बळदे या ठिकाणी होते, धान्य साठवणीसाठी. गहू, बार्ली, ज्वारी, मसूर, कुळीत यासारखी पिकं या काळात घेतली जायची. मांस, मासे यांचा सुद्धा समावेश होता. त्याच्यानंतर गारगोटीची ते खडी, मणी, सुषमास्त्रे वगैरे तांब्याच्या वस्तू या सगळ्या म्हणजे हे इनामगावचं डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळतं. प्रमुख वंश परंपरागत होते हे दाखवणारी दफन या ठिकाणी आपल्या घराच्या लगत मिळतं. म्हणजे ते सामाजिक सुद्धा यांनी या उत्खननातून शोधलं. दफन वेगळ्या पद्धतीची आहे ती, म्हणजे जमिनीत खड्डा खोदायचे, मृत व्यक्तीला उताण्या अवस्थेमध्ये पुरले जायचे, मृत व्यक्तीला एका चार पायाच्या फुगीरपोटाच्या रांजणामध्ये बसलेल्या अवस्थेत पुरलेले या ठिकाणी आपल्याला आढळते आहे. ओके, म्हणजे वेगळ्या पद्धतीने दफन या ठिकाणी हे केल्या जायचं, तेही लक्षात घ्या. मृत बालक असेल तर त्याला त्या कुंभाचा वापर करून त्या ठिकाणी पुरलं जायचं, तेही लक्षात घ्या. थोडंसं वेगळ्या पद्धतीने या संस्कृतीमध्ये दफन पद्धती होती, ती आपल्याला माहित असली पाहिजे. इनामगाव आता भारतामधील महापाषाण युग म्हटले, पाषाण म्हणजे तुम्हाला माहिती आहे दगड. मग महापाषाण युग कधी सुरू झालं? प्रतिकूल हवामान आहे, उत्तर जोर्वे काळ आहे, इसवी सन पूर्व सातशेच्या काळामध्ये इनामगाव पूर्णतः उजाड होतंय. बघा उजाड म्हणणं म्हणजे काय, उजेड पडत नाही, भकास होतंय, लोक निघून जात आहेत इकडे तिकडे. बघा लोक निघून जात आहेत. त्याच्यानंतर मग तिथे वस्ती नाहीये. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी होते, शिलावर्तुळ दिसत आहेत, शिळांचा वापर लोक करतायत. आणि हे मोठे मोठे शिळा आहे, शिळा म्हणजे दगड, त्याच्यामुळे याला महापाषाणीय वर्तुळ असं म्हटलं गेलं. महापाषाणीय वर्तुळ, शिलावर्तुळ, मग त्याला महापाषाण युग म्हटलं गेलं. मग ते शिळा म्हणजे मोठे मोठे दगड जे आहेत त्याचा वापर स्मारक वगैरे, हे बघा हे दगड, याच्यातून ते महापाषाण युग. ओडिशामधील बोडो, दक्षिण भारतातील तोडा, कुरुंब, ईशान्य भारतातील नागा, ईशान्य भारतातील नागा, खाशी इत्यादी जमाती ज्या आहेत त्या लोकांमध्ये या प्रथा आपल्याला मुख्यत्वे आढळतात. बघा या जमातींची नावं तुम्ही लक्षात ठेवू शकतात की बाबा चला, तुम्हाला उद्या असाही प्रश्न येऊ शकतो की ओडिशामध्ये कोणती जमात आहे, बोडो नावाची जमात. दक्षिण भारतामधील तोडा, विशिष्ट राज्यही तुम्हाला सांगता आलं पाहिजे, तोडा, कुरुंब. ईशान्य भारतमधले नागा, खाशी त्या जमाती. इसवी सन पूर्व पाच पंधराशे ते पाचशेच्या दरम्यान ही शिलावर्तुळ आपला आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये जी शिलावर्तुळ आढळतात ना ते दक्षिण भारतातल्या लोकांमुळे ते झालं असावं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. लोहयुगातली ही शिलावर्तुळं आहेत असंही या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. एक जनरल संशोधन आहे, उत्खननामधून हे मुद्दे मांडले गेलेले आहेत, ते लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये शिलावर्तुळ कुठे तर नागपूर, चंद्रपूर, भंडारा म्हणजे विदर्भामध्ये हे जास्त आहे शिलावर्तुळ. महापाषाण युगाबद्दल आपण बोलतोय. टाकळघाट, माहूरझरी, खापा, नायकुंड अशा ठिकाणी काही उत्खननामध्ये हे सापडलेलं आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. फिरस्ती कारागीर या ठिकाणी होते शिलावर्तुळ उभारणारे महापाषाण युगामध्ये, असाही यांनी मुद्दा मांडलेला आहे. नागपूरजवळ नायकुंड या ठिकाणी अं, महापाषाणयुगीन काळातील लोखंड शुद्ध करण्याची भट्टी सुद्धा सापडलेली आहे नागपूरमध्ये. आणि हे लोक मग ते वाहन म्हणून या शिलावर्तुळांचा वापर करतायत. सामान लादण्यासाठी घोड्याचा वापर या ठिकाणी केला जातोय. घोड्यांचे हाडं आणि घोड्यांचे तांब्याचे अलंकार या ठिकाणी पुरलेले आपल्याला आढळत आहेत शिलावर्तुळामधील दफनांमध्ये. तांब्याची काळी भांडी या ठिकाणी वापरली जाते आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने हा महापाषाण युग जो आहे तो आम्हाला माहित असला पाहिजे. काही प्रश्न आहेत जे आजचं सेशन आपण बघितलं त्यावर आधारित, बघूया किती जणांना जमतं. पहिला काय प्रश्न आहे, अग्नी या अस्थि कुंभावरील टिंबटिंब या प्राण्याच्या पोटामध्ये मृताचे शरीर दाखवलेले आहे, पाहिले आपण हे मला वाटतं सगळ्यांना जमलं पाहिजे. हरिण, मोर, मासा, बैल कोणत्या प्राण्याच्या पोटात दाखवलेले आहे मृताचे शरीर, सांगा मला कमेंट बॉक्स. बालाथल येथे मोठ्या प्रमाणावर कोणत्या भांड्याचं उत्पादन व्हायचं? दगडाच्या, तांब्याच्या, मातीच्या, काचेच्या. बालाथल म्हटलेले, बालाथल. शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती महाराष्ट्रामध्ये प्रथम कोणत्या संस्कृतीच्या लोकांनी वसवली? किती महत्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती कोणी वसवलेल्या आहेत? मला उत्तर पाहिजे, मला उत्तर पाहिजे. चला पटपट पटपट. सावळदा संस्कृती, दायमाबाद, माळवा संस्कृती, नावटा नावडा टोली, आहाड संस्कृती, सोनपूर, जोर्वे संस्कृती, इनामगाव. एक जोडी चुकते, चुकीची जोडी कोणती? कोणत्या संस्कृतीचे म्हणजे उत्खनन पुरावे कुठे सापडले ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, सावळदा संस्कृती मला वाटतं अत्यंत महत्वाची आहे. कोणत्या राज्यात होती तेही मला सांगा. माळवा, माळवाने आपल्या महाराष्ट्रात आले नंतर आहाड सगळ्यात आधी आपण बघितली, चिनाब असंही म्हणतो आपण तिला, आणि जोर्वे ही तर महाराष्ट्रामधली संस्कृती आहे. त्या प्रत्येकाबद्दल तुम्हाला उत्तर देता आली पाहिजेत, कारण की तुम्ही लेक्चर व्यवस्थितपणे केलेलं आहे. आणि ज्यांना येत नाही उत्तर त्यांच्यासाठी मग अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे, इथे सगळे बेसिक कोर्स आहेत ते तुम्ही घ्या. स्टेट बोर्ड आहे, इंग्लिश आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे, राज्यसेवेची बॅच आहे, कंबाईनची बॅच आहे, मराठीची स्पेशल बॅच आहे, जी के ची स्पेशल बॅच आहे, गणित बुद्धिमत्तेची बॅच आहे. ॲपवर जा. याच्यानंतर नऊ वाजता आपलं पुन्हा लाईव्ह सेशन आहे मराठी व्याकरणाचं. आपण महत्वाचं काळ बघणार आहोत, त्याच्यानंतर आणखी शब्दार्थ बघणार आहोत, साहित्यिक आणि टोपण नावं बघणार आहे, क्रमिक पुस्तक अकरावीवरचं ते लेक्चर असणार आहे. ओके, चला तर सगळ्यांनी रेडी राहा. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ती लाईव्ह सेशन भेटेल. या ठिकाणी थांबतोय, धन्यवाद.